नमस्कार, BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अठरा वर्ष आठ सहा वर्षापूर्वी बिटकॉईनची एक केस पुण्यात घडली होती. त्या केसनं आता अचानक ऐनवेळी डोकं वर काढलेलं आहे आणि या प्रकरणामध्ये एक I P S अधिकारी रवींद्रनाथ पाटील यांना अटक झाली होती. चौदा महिने ते जेलमध्ये होते. याच प्रकरणामध्ये ऐन निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी खासदार सुप्रिया सुळे आणि रा प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावरती काही गंभीर आरोप केलेत. नेमके आरोप काय आहेत आणि नेमकं काय घडलं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. पाटील साहेब, नेमका हा इश्यू काय आहे आणि तुम्ही आरोप काय करताय?
मी सुरुवातीला थोडी बॅकग्राऊंड देतो की दोन हजार सतरा अठरामध्ये गेन बिटकॉईन या नावाने बिटकॉईन पॉन्झी स्कीम राबवली जात होती आणि त्यामध्ये भारतभरामध्ये जवळजवळ चाळीस एफ आय आर झाले होते आणि त्यातला एक एफ आय आर पुण्यामध्ये झाला होता आणि त्या तपासामध्ये इन्व्हेस्टिगेशनसाठी माझी कंपनी, त्यावेळची कंपनी के पी एम जी हिला फॉरेन्सिक ऑडिटर म्हणून अपॉइंट केलं होतं, त्याचा तपास मी पण केला होता त्यामध्ये. तर चार वर्षानंतर मला त्या केसमध्ये अटक झाली. तर त्यामध्ये आरोप हा होता की बिटकॉईनचं मिसॲप्रोप्रिएशन झालेलं आहे, बिटकॉईन चोरीला गेलेत आणि त्याची चोरी आम्ही आणि माझ्याबरोबर दुसरा जो सहकारी होता पंकज घोडे यांनी केलेली आहे. चौदा महिन्यानंतर जेव्हा मी बाहेर आलो तेव्हा मी स्वतःही काही शोध घ्यायचा प्रयत्न करतो नक्की घडलं आहे काय. परंतु परवा दिवशी खूप मोठा बॉम्ब फुटला, कारण परवा दिवशी माझ्या केसमध्ये ज्याला विटनेस म्हणून किंवा एक्सपर्ट म्हणून नेमण्यात आलं होतं त्याचं नाव होतं गौरव मेहता. तर त्या व्यक्तीनं मला सिग्नल नावाच्या एका, जसं व्हॉट्सॲपसारखं एक ॲप आहे, त्या ॲपद्वारे मला संपर्क केला आणि दोन चार तास तो मला संपर्क करत होता. मी मला मी तेव्हा दुर्लक्ष केलं, पण नंतर त्यांनी माझ्यासोबत चॅटिंग सुरू केलं आणि त्यांनी मला सांगायला सुरुवात केली की दोन हजार अठरा साली खरोखरच एक बिटकॉईनचं वॉलेट चोरीला गेलं होतं, की अमित भारद्वाज दुबईवरून येताना त्याच्यासोबत एक क्रिप्टोकरन्सी वॉलेट होतं, हार्डवेअर वॉलेट, जे चोरीला गेलं आणि नंतरच्या काळात जे पुण्यामध्ये कमिशनर म्हणून वरिष्ठ I P S अधिकारी आले होते अमित अमिताभ गुप्ता यांच्या सांगण्यावरून ते बिटकॉईनचं वॉलेट रिप्लेस करण्यात आलं आणि खरं वॉलेट चोरीला गेलं. आणि त्यावेळेस या सगळ्या कटामध्ये भाग्यश्री नवटाके, ज्या त्यावेळेच्या D C P E O W आणि सायबर होत्या, या देखील सामील होत्या. इथपर्यंत ऐकल्यानंतर मला असं वाटलं की हा कदाचित एखादा ट्रॅप असू शकतो, कारण एकदा आपल्याला अटक झाली पुन्हा काहीतरी गुंतवण्याची आयडिया असू शकते, म्हणून दुर्लक्ष केलं. परंतु मला धक्का तेव्हा बसला जेव्हा त्यांनी सांगितलं की ते बिटकॉईन अजूनही आहेत आणि ते बिटकॉईन विकले जात आहेत आणि त्याचा वापर महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये राजकीय फंडिंगसाठी केला जातोय. म्हणजे त्यांनी असं सांगितलं की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आणि त्याच्यानंतर आत्ता चालू असलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये बिटकॉईन विकून हवालामार्फत त्याची कॅश जनरेट करून त्याचा वापर निवडणुकीमध्ये होतोय, हे जेव्हा मला कळलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली. आणि त्यांनी दोन लोकांची नावं घेतली. एक नाव घेतलं सुप्रिया सुळेंचं, दुसरं नाव घेतलं नाना पटोलेंचं. आता इथपर्यंत ठीक होतं, परंतु त्याच्यानंतर गौरवनी मला दहा ऑडिओ कॉल पाठवले, दहा किंवा अकरा असतील, त्यातले तीन ऑडिओ कॉल सुप्रिया सुळेंचे आहेत असं त्यांनी सांगितलं, एक ऑडिओ कॉल नाना पटोलेंचा होता, साधारणपणे चार ऑडिओ आहेत ते अमिताभ गुप्तांचे आहेत, एक ऑडिओ भाग्यश्री नवटाकेंचा आहे आणि एक ऑडिओ स्वतः गौरवचा आहे. तर ते जेव्हा ऑडिओ मी ऐकले तेव्हा असं लक्षात येतं की सुप्रिया सुळे चक्क गौरवशी डायरेक्ट बोलतात. मला आश्चर्य वाटलं की खासदार एका क्रिप्टोकरन्सी केसच्या एका सायबर एक्सपर्टशी का बोलत असावेत डायरेक्टली. त्या सांगतात, boss why don't you go ahead and cash out all the bitcoins, सध्या बिटकॉईनची किंमत खूप जास्त आहे आणि बिटकॉईन विकले जात आहेत. हां, तर हे सगळे ऑडिओ कॉल मी जेव्हा ऐकले तेव्हा माझ्या लक्षात आलं की दोन हजार अठरा साली खरोखरच बिटकॉईनची चोरी झाली होती, फक्त चोरांची अदलाबदली केली, हां, की इन्व्हेस्टिगेटरला तुरुंगात टाकलं आणि चोर बाहेर राहिले आणि ते आत्तापर्यंत ते बिटकॉईन विकले जात आहेत. आणि ही गोष्ट तथ्य जेव्हा मला परवा कळलं तेव्हा मला असं वाटलं हे समाजापर्यंत पोचलं पाहिजे म्हणून मी पुढे आलो.
मुळामध्ये तुम्ही हे सगळं गेली जवळजवळ दोन हजार अठरापासून म्हणजे सहा वर्ष हे सगळं प्रकरण होऊन झालेली आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चौदा महिने तुम्ही म्हटलं तसं की नकली आरोपी म्हणून तुम्हाला जेलमध्ये राहावं लागलं. पण आता ऐन निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही सुप्रिया सुळे आणि नाना पटोलेंचं नाव घेता, तुमच्याकडे काही पुरावा आहे?
कसं आहे, माझ्याकडं ज्यांनी चॅटिंग केलं माझ्यासोबत त्यांनी परवा केलं आहे, म्हणजे त्यांनी निवडणुकीच्या आधी केलं असतं तर मी सहा महिन्यापूर्वी आलो असतो लोकांसमोर. त्याच्या मते हे जे कॉलिंग चालू आहे सुप्रिया सुळेंचं ते आत्तापर्यंत चालू आहे, कारण तो असं सांगतोय की हे विधानसभा निवडणुकीमध्ये माझ्यावर दबाव आहे की हे मी सगळे बिटकॉईन विकावेत आणि म्हणून त्यांनी पॅनिक स्टेटमध्ये त्यांनी हे पाऊल उचललं. मला तो म्हणाला मला माझ्या जीवाची भीती वाटते म्हणून त्यांनी पाठवलं सगळे कॉल, आणि त्यामुळे ते माझ्याकडे परवा आले, मी लोकांसमोर मांडले. म्हणजे मी तेव्हा हा विचार नाही केला की निवडणूक आहे किंवा नाही, पण सत्य लोकांसमोर येणं गरजेचं आहे.
ते तुम्ही जे जे म्हटलं की चॅटिंग कॉल आहेत ते तुम्हाला दाखवता येतील पुरावा म्हणून, कारण कारण तुम्ही फक्त आरोप करताय, प्रत्यक्षात तसे रेकॉर्ड आणि काय आहे आपल्याकडं?
हो, अगदी अगदी आहे, हो हो आहे, नक्की नक्की ऐकवीन, नक्की ऐकवतो. मी सुरुवातीला सुप्रिया सुळेंचे तीन कॉल ऐकवतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की म्हणजे हा आवाज सहज ओळखण्यासारखा आहे, म्हणजे त्यासाठी काही एक्सपर्टची गरज आहे असं मला वाटत नाही.
अमिताभ पाहिजे.
नाही, एक मिनिट, हां कालचं
Boss Gaurav, what's happening? None of you people are responding. Don't play games with me at all. Gupta has vanished, but what happens to money then? He says all bitcoins and cash is with you. Call me or Aditi urgently, we need to have cash. Elections are going on.
याच्यामध्ये त्या स्पष्ट म्हणतायत की गुप्ता सांगतोय की सगळे बिटकॉईन आणि कॅश तुझ्याकडे आहे. म्हणजे थोडक्यात बिटकॉईन कुठे आहेत हे कमिशनरला माहिती आहे, राजकीय नेत्यांना माहिती आहे, म्हणजे इतकं उघड सत्य आहे. आणि हा पुढचा कॉल फारच महत्त्वाचा आहे.
Boss, why don't you go ahead and cash out all the bitcoins? The prices are favorable right now. And with the elections approaching, we're going to need substantial funds. Don't worry about the inquiries. Once we're in power, we'll handle them. Just get it done. Boss,
बघितलं?
हे तुम्ही हे तुम्ही सुप्रिया सुळेंसंदर्भातले रेकॉर्डिंग दाखवलीत. नाना पटोलेच्या संदर्भात अशी काही रेकॉर्डिंग आहे आपल्याकडं?
आहे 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 या ऐका.
का किया हुआ का अमिताभ पैसे का किया हुआ कल बोला था ना, ऐसे मासा मस्ती मत करो.
अच्छा, पण मग हे
नाही, हा कॉल अर्धवट राहील, थांबा जरा.
responding to us, we need to.
Sorry sorry हां झालं.
याच्यामध्ये या नेत्यांची नावं किंवा हा जो व्हॉइस कॉल आहे, हा व्हॉइस कॉल कोणानी कोणाच्या मधला संभाषण आहे?
यातले बहुतेक सगळे व्हॉइस कॉल हे गौरव आणि इतर व्यक्ती यांच्यामधले आहेत. फक्त एकच कॉल जो गौरवनी दिला आहे तो नाना पटोले आणि अमिताभ गुप्ता यांच्यामधला संवाद आहे, जो बहुधा गौरवला अमिताभ गुप्तानी पाठवला असावा की मला प्रेशर आहे, लवकर बिटकॉईनची व्यवस्था, कारण त्याच्या संदर्भातले तीन चार कॉल गौरवनी.
तुमच्याकडे असे एकूण व्हॉइस कॉल किती आहेत?
माझ्याकडे टोटल तीन पाच आठ नऊ दहा अकरा कॉल आहेत माझ्याकडे आता.
अकरा कॉल आहेत. ते संभाषण कोणाकोणामधलं आहे?
अमिताभ गुप्ता, गौरव मेहता, नाना पटोले, अमिताभ गुप्ता, नंतर सु भाग्यश्री नवटाके, गौरव मेहता, सुप्रिया सुळे, गौरव मेहता.
या अशा या सगळ्या व्यक्तींमधले हे ऑडिओ कॉल आहेत, संभा संभाषण आहे
हां, आणि एक ऑडिओ कॉल गौरवचा स्वतःचा पण आहे, जो त्यांनी पुरावा म्हणून पाठवला आहे मला.
तुम्हाला पाठवलेला.
हो.
ओके. आणि हे सुद्धा तुमच्याकडे ऑलरेडी हे तुमच्याकडे आले कसे?
एक सिग्नल नावाचं एक ॲप आहे ज्याच्यावर माझी मी सिग्नलवर आहे, तर मला परवा दिवशी सिग्नलवर पिंग आला होता आणि त्याच्यावर त्यांनी पाठवले सगळे.
ओके. ओके. महाराष्ट्राच्या राजकारणात खरं तर निवडणुकीमध्ये खळबळ उडवून देणार हे तुमचे आरोप आहेत. याच्यातमध्ये खरोखरच तथ्य आढळलं तर याच्यावरती अनेक राजकीय गोष्टी, अनेक गोष्टी याच्यामध्ये अवलंबून आहेत, अनेक गोष्टी होणार आहेत. पण तुमच्या तुम्ही ज्या पद्धतीनं गेले काही वर्ष हे या सगळ्या गोष्टीचा सामना करताय किंवा हा जो काही तुमच्या भाषेमध्ये किंवा तुमच्या बाजूनं असा आहे की मला हा विनाकारण झालेला त्रास आहे, तर याच्यामधले जे खरे आरोपी आहेत ते सापडावेत यासाठी तुम्ही याच्या आधी काही प्रयत्न केले?
हो, म्हणजे मी यापूर्वी एजन्सीजना वेळोवेळी संपर्क केला होता. मी त्यांना माहिती द्यायचा प्रयत्न केला होता. माझ्याकडे जी अतिरिक्त माहिती आली होती ती द्यायचा प्रयत्न केला होता. माझ्या मते काही तपासही करण्यात आले असावेत, परंतु कदाचित जो पुरावा आज माझ्यासमोर आला आहे तेवढा पुरावा त्यावेळी उपलब्ध नव्हता. आणि काय होतं, माझ्यावर एकदा आरोपी म्हणून शिक्का बसला की समाजाचा बघण्याचा एक दृष्टिकोन बदलून जातो. त्यामुळे जोपर्यंत आपण काहीतरी एक्सप्लोजिव्ह किंवा ज्याच्यावर तुम्हाला विश्वास बसा, आता उदाहरणार्थ हे ऑडिओ, मी अनेक वर्ष सायबर एक्सपर्ट म्हणून काम करतो. मी स्वतः विचार केला की मी असे डीप फेक ऑडिओ बनवू शकतो का? शक्यच नाही हो.
ओके, याचा अर्थ या या ऑडिओ क्लिपच्या विश्वासार्हतेवरती, खरेपणावरती तुमचा शंभर टक्के विश्वास आहे.
माझा शंभर टक्के विश्वास आहे. आणि मी गौरव मेहता असेल, भाग्यश्री नवटाके असेल, अमिताभ गुप्ता असेल, यांना मी अनेक वर्ष ओळखतो. हां, आणि त्यामुळे त्यांचे आवाज मला ओळखतात. मी लाखो लोकांमध्ये त्यांचा आवाज ओळखू शकतो.
येस
त्यामुळे त्यांचा आवाज, बोलण्याची स्टाईल हे हे अगदी स्पष्ट आहे. आणि बाकी तो आवाज सुप्रिया सुळेंचा आहे की नाही हे लोकांनी ठरवावं आणि त्यांनीही सांगावं.
येस पाटील साहेब, खूप धन्यवाद, तुम्ही आलात, सर्वात आधी बखरशी बोललात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.